Todkar साहेब नमस्कार. कारण की तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून किंवा तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही 14 ते 17 तारखेपर्यंत नोव्हेंबरच्या वातावरण किंवा पावसाची शक्यता आहे. तर आज सांगलीमध्ये किंवा सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये वातावरण तयार होण्यास सुरुवात झालेली आहे. आज 13 तारखेपासून कसं राहील वातावरण आता?
नक्कीच. आजची डेट 13 तारीख आहे आणि आजच्या तारखेला वातावरण हे डेव्हलप होणार आहे. सांगलीच्या दक्षिण भागांमध्ये ढगांची गर्दी वाढायला देखील सुरुवात झालेली आहे. यामध्ये बाष्पकणांची जाडी 40 ते 45 मायक्रॉन एवढी आहे. त्यामुळे आजच्या दिवस या भागांमध्ये जोर नाही. उद्यापासून या भागामध्ये पावसाची कंडिशन वाढते. मागील दिलेल्या तारखेनुसारच ही अपडेट आपल्याला पाहायला देखील मिळते. आज दिवस मावळता सांगली, सोलापूर, धाराशिव तसेच लातूरच्याही दक्षिणेस पश्चिमेस ढगांची रेलचेल पाहायला मिळेल. दिवस मावळतीची कंडिशन आहे. किरकोळ सरी पडल्या तर मध्यरात्रीपर्यंत एक दोन ठिकाणी पडतील, अन्यथा उद्याच्या 14 तारखेला हे वातावरण गुरुवारी चांगलं डेव्हलप होणार आहे. हेही वातावरण दुपारनंतर अपडेट होईल. यामध्ये कोकण किनारपट्टी सांगलीपर्यंत तसेच साताऱ्यामध्ये, सिंधुदुर्गमध्ये पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. पुण्यामध्येही हलक्या सरी बरसतील, मात्र कोकण किनारपट्टी दक्षिण महाराष्ट्रातल्या सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागांमध्ये या वातावरणाचा जोर आज उद्याच्या तारखेला येत्या 24 तासात कोणत्याही क्षणी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
तर हा पाऊस कोणकोणत्या भागात कसा राहील किंवा जोरदार आहे की मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे?
नक्कीच. आता ह्या वातावरणाची अपडेट आपण जर पाहिली तर लातूरच्या पश्चिमेस केज अंबाजोगाई परिसरामध्ये, लोहारा खुर्द परिसरामध्ये, निलंग्यातही हलक्या सरी पण पश्चिमेस राहतील, कारण की जे बंगालच्या उपसागरामध्ये जी सिस्टम क्रिएट झालेली आहे ती तिरप्या रेषेमध्ये हिंदी महासागर सॉरी अरबी समुद्राकडे तिचं डायव्हर्टिंग होत आहे. त्यामुळे जाताना सोलापूर, धाराशिव, पंढरपूर, मोहोळ हे काही परिसर घेत बीडचाही पश्चिमेतील भाग आणि दक्षिणेकडील भाग घेत अहिल्यादेवीनगर परिसराच्या श्रीगोंदा परिसराकडे, कर्जत या परिसराकडे जात बारामती, इंदापूर बरोबरच जुन्नर आणि नाशिकच्या इगतपुरीपर्यंत मजल मारू शकतो.
हं, हं,
पावसाच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं तर शेतकऱ्यांचं जे कांदा उत्पादक काढणं चालू आहे ते काही शेतकऱ्यांची फवारण्या वगैरे गोष्टी चालू असतात.
हं,
आता याच्या नियोजन मोठं बिघडणार नाहीये, फक्त जे काही जिल्हे मी सविस्तर सांगेल त्यांच्याकडेच फोकस करा.
हं,
यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये मोठी कंडिशन नाही, इगतपुरीमध्ये हलक्या सरी 10 ते 15% भागांना, अहिल्यादेवीनगर परिसरातल्या दक्षिणेस जसं की दक्षिणेकडे जेवढे काही तालुके मोडतील यांना 25 ते 30% भागांना पेंडवानी पाऊस पडण्याचे चान्सेस आहेत.
हं, हं,
पुण्यामध्ये 40% वाढते, सोलापूर सांगलीला सोलापूरला 30-35%, सांगलीला 70 ते 80% कॅपॅसिटी आहे.
हं, हं,
कोल्हापूरची देखील एवढीच कंडिशन आहे, 60-70%.
हं,
सिंधुदुर्गमध्ये 80 ते 90% वरती जाते. कोकण किनारपट्टी 60 ते 50% जाते उर्वरित राहिलेली.
हं, हं,
आणि हुबळी कर्नाटकच्या दक्षिणेकडील भाग 90-90% जातोय, पण पश्चिम भाग 100% वरती पोहोचतो आहे. म्हणजे भटकल परिसर, मंगळुरू परिसर, शिवमोगा परिसरामध्ये वातावरणाची रेलचेल अधिक वाढणार आहे. त्रिपूर देखील 100% वरती पोहोचलेला आहे. त्यानंतर आणखीन काही भाग मोडतात, जसे की सकलेश्वरपूर, चिकमपूर हे जे परिसर आहेत हे 80 ते 90% घरामध्ये आहे. त्यामुळे ते जोरदार सरी देखील कोसळू शकतात. हा कर्नाटकचा भाग आहे. महाराष्ट्रातल्या उर्वरित भागांना हे फक्त किरकोळ ढगाळ वातावरण राहील, ज्यामध्ये खानदेश परिसर येतोय, त्यानंतर जालना परिसर देखील येतोय, हिंगोली, वाशिम वगैरे जे काही भाग असतील इथे हा हलक्या सरी व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही. आणि हे वातावरण कमी अधिक प्रमाणामध्ये या पश्चिम महाराष्ट्रामधील या दक्षिण भागांमध्ये शनिवार रविवारपर्यंतही राहू शकतं, पण मोठं वातावरण जे आहे ते 14 आणि 15च्या डेटला 16 पर्यंत राहू शकतं.
ठीक आहे सर.
त्यामुळे शेतकऱ्यांना काही घाबरून जायचं नाही का या काळामध्ये. आणि WD ची थंडी देखील महाराष्ट्राकडे धाव घेते आहे. दिल्लीपर्यंत थंडीची वातावरणाची रेलचेल आता येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये वाढेल, पण थंडी सकाळ संध्याकाळ जाणवेल, दुपारच्या वेळेला वारे जोराने सुटतील वगैरे वगैरे गोष्टी होत राहतील, त्यामुळे घाबरण्यासारखं काही नाहीये.
ठीक आहे सर, हा मेसेज आम्ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.
नक्की, धन्यवाद.